काय मित्रांनो, कशी वाटली मग पक्षाबाईंची नजर? शांतीत क्रांती करून पुन्हा एकदा घाट मारला बरं का बाईंनी. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत जानपीर बाबा महाराज यात्रा उत्सव करंदीच्या घाटावर. आणि त्यात आज मामा भाचे जुगलबंदी होणार आहे बरं का. मामाश्री म्हणले पक्षाबाईंसोबत आपला शंकर घालू. सगळ्यांनी नियोजन करून बैल झुपायची ठरवली. दादा शेटने पक्षाबाईंना धुतलं. आज जरा जास्तच आनंदात दिसत आहेत. नेहमीप्रमाणे पक्षाबाईंना आणि गाडा पूजून घेतला. बैल भरून आम्ही निघालो. करंदी ग्रामस्थांनी यंदा घाट एकदम टॉप बनवला आहे बरं का. घाटात गर्दीसुद्धा भरपूर होती. बैलं बांधली तर मामाच्या शंकरची आणि गणेश शेटच्या बिट्याची माती उकरायचं काम चालू होतं. बघा आपले बाई निवांतच. नंतर दगडे पाहुण्यांचा फाकड्या आला. टोकन नंबर आला, आम्ही बैलं घेऊन निघालो. मामा भाचे जुगलबंदी बैलं झुपायला सज्ज झाली. काही म्हणा, पण आज चारी बैल एकदम ॲक्टिव्ह वाटत होती बरं का. गाडा धावपट्टीवर आला. बारी तर एकदम ताईट पुकारली.
निकाल मित्रांनो, शिक्रापूर गावच्या उद्योगपतीचा कामारी गावच्या फायनल सम्राटाचा जुगलबंदीचा राकेश.
जयसिंग शेटची जुपणी झाली. वाऱ्याच्या वेगाला लाजवेल असा स्पीड लावून जुकाट घाटाच्या बाहेर निघालं. घड्याळ पाहिलं तर 11 सेकंद 58 मिली पॉईंट. बारी एक नंबरमध्ये झाली. सगळ्यांनी नाश्ता पाणी केले. सगळ्यांच्या विचाराने फायनल करायचे ठरवले. फायनलसाठी 2 तास वेळ होता. तोपर्यंत बैल मस्त सावलीला बांधली आणि आम्ही सगळे निवांत बसलो. 2 तासाने बैल फायनलसाठी घेऊन सज्ज झालो. गणेश शेटच्या बिट्याच्या पायाला लागल्यामुळे कांड्यावर तो बैल न झुपता आपला मोन्याला झुपलं. 5 नंबरला नाव असल्यामुळे लगेचच बैल झुपायला घेतली. सावध अशी आरोळी झाली आणि जुकाटाने पुन्हा त्याच जोशात घड्याळ दाखवलं. 11 सेकंद 99 मिली पॉईंट. 3 नंबरची आज पुन्हा एकदा फायनल झाली. घरी आलो. पक्षाबाई आणि मोन्या दोघांना निवांत बांधलं. मित्रांनो, घरी परतलो पण तो आनंद घेऊनच बरं का. तर मित्रांनो, कशी वाटली मग मामा भाचे जुगलबंदी? कमेंटमध्ये सांगा आणि संघटनेला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.